नमस्कार मंडळी, आज आम्ही गणपतीपुळे येथील MTDCच्या रिसॉर्टमध्ये राहायला आलेलो आहे. MTDC रिसॉर्टमध्ये रूम बुक करण्यासाठी आपल्याला खूप आधी बुकिंग करावं लागतं. त्यासाठी त्यांची वेबसाईट आहे, तिथून आपल्याला हवी असलेली रूम आपण सिलेक्ट करू शकतो. या रिसॉर्टचं लोकेशन खूप सुंदर आहे, अगदी समुद्रकिनाऱ्याला लागून आहे आणि आपलं गणपतीपुळ्याच्या जे मंदिर आहे त्याच्या प्रवेशद्वाराच्या समोरच आहे. हे गणपतीपुळे रिसॉर्टचं रिसेप्शन आहे. आता आम्ही रिसेप्शनमध्ये जाऊन आमच्या रूमच्या चाव्या घेणार आहोत. सुंदर हिरवळ आणि छान मेंटेन केलेलं आहे रिसॉर्ट गणपतीपुळ्याचं MTDC. रूमकडे जाताना एका बाजूला आपल्याला हा सुंदर स्वच्छ पांढरी शुभ्र वाळू असलेला समुद्रकिनारा नजरेस पडतो आणि असं वाटतं की इथेच थांबून राहावं. Sea view with panorama deck हा रूम आम्ही बुक केला होता. आता बघूया आपण हा रूम कसा आहे तो. हे बघा, असा छान प्रशस्त आणि स्वच्छ छान मेंटेन केलेला आहे. व्ह्यू फ्रॉम रूम, मस्त समुद्र, निळा समुद्र. रूमला लागूनच हा डेक व्ह्यू दिलेला आहे. इथे बसून आपण संध्याकाळच्या वेळेला छानपैकी चहा, स्नॅक्सचा आनंद घेऊ शकतो. आपली मित्रमंडळी किंवा फॅमिलीसोबत आपण छान वेळ इथे घालवू शकतो. हे MTDCचं तरंग रेस्टॉरंट आहे. आता दुपारचं जेवण आम्ही इथे घेणार आहोत. वीकेंड असल्यामुळे बऱ्यापैकी इथे गर्दी राहते. हे बघा, मी हा प्रॉन्स बिर्याणी मागितलेली आहे. जेवण फार छान आहे इकडचं, म्हणजे व्हेज नॉनव्हेज सर्व प्रकारचं जेवण मिळतं. हे बघा, ही फिश थाली आहे, सुरमई थाली घेतलेली होती.
Cowboy hat. जेवणानंतर थोडा आराम करून आम्ही खाली समुद्राकडे निघालो. आपल्या रूमकडून हा बघा ॲक्सेस दिलेला आहे, खाली पायऱ्या उतरून जायचं समुद्राकडे. मस्त सनसेट व्ह्यू. ही बाजू मंदिरापासून थोडीशा अंतरावर असल्यामुळे गर्दी कमी असते, त्यामुळे आपण प्रायव्हेट बीचवर आल्यासारखंच आपण छान तिथे आस्वाद घेऊ शकतो, समुद्रावर भिजू शकतो. हे बघा, इकडे आम्ही राहतोय, समोर दिसतायत ना त्या रूममध्ये. संध्याकाळच्या जेवणामध्ये आम्ही उकडीचे मोदक सांगितले होते, ते आम्ही दुपारीच सांगितले होते, त्यामुळे तसे त्यांनी तयार करून ठेवले होते. दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही गणपतीचे दर्शन घेतले, त्यामुळे सकाळी गर्दी कमी राहते आणि दर्शनही चांगलं लवकर होऊन जातं आणि सकाळचं दृश्य देखील छान वाटतं बघा. गणपतीपुळे मंदिरापासून 2 किलोमीटर अंतरावर मालगुंड या गावी कवी केशवसुतांचे हे स्मारक आहे. हे स्मारक सकाळी 9 ते 6 वाजेपर्यंत पर्यटकांसाठी खुले असते. प्रवेश शुल्क 10 रुपये आहे.
कवी keshav suth हे आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणून ओळखले जातात. कृष्णाजी केशव दामले यांनी कवी keshav suth या नावाने कविता लिहिल्या आहेत. त्यांनी 132 कविता लिहिल्या आहेत. ह्या सर्व कविता स्मारकाच्या रूपाने इथे कोरून ठेवलेल्या आहेत. एक तुतारी द्या मज आणून ही त्यांनी लिहिलेली कविता आजही आपल्या सगळ्यांच्या मनावर राज्य करत आहे. या स्मारकाचे उद्घाटन 1994मध्ये महान कवी कुसुमाग्रज यांनी केले होते. त्या प्रसंगी हे स्मारक म्हणजे मराठी कवितेचे तीर्थक्षेत्र तर मालगुंड ही कवितेची राजधानी असे गौरवोद्गार त्यांनी काढले होते. आता आम्ही श्री जय विनायक मंदिर जयगड येथे निघालो आहे. आपण बाजूला बघू शकता, सुंदर समुद्रकिनारा पूर्ण रस्त्यामध्ये आपल्याला दिसेल. गणपतीपुळ्यापासून सुमारे 13 किलोमीटरवर जय विनायक मंदिर आहे. जयगड येथील श्री जय विनायक मंदिरामध्ये आता आपण पोहोचलेलो आहोत. हे मंदिर JSW energy limited या कंपनीने बांधले आहे. त्यामुळे जिंदाल गणपती मंदिर असे देखील ओळखले जाते. ratnagiri मध्ये मिळणाऱ्या लाल रंगाचा दगडास प्रचलित शब्द चिरा आहे. ह्या चिऱ्याचे बांधकाम केलेले आहे. अत्यंत सुंदर आणि देखणं असं हे मंदिर आहे. आपण बघू शकता किती सुंदर त्या चिऱ्यांचा वापर करून हे मंदिराचे बांधकाम केलेले आहे. आणि ही गणपतीचे वाहन मूषकाची मूर्ती देखील बघा. ही गणपतीची अत्यंत सुंदर अशी देखणी मूर्ती, पूर्ण पितळेची मूर्ती आहे ही. शांत सुंदर असे हे मंदिर आणि ही हनुमानाची मूर्ती आहे. आता आम्ही जयगड jetty वर आलेलो आहोत. आम्हाला हेदवीच्या गणपतीचं दर्शन घ्यायला जायचं आहे. त्याच्यासाठी jetty मध्ये आता आम्ही आमची गाडी पार्क करणार आहोत. ही बघा कसे गाडी पार्क करतात ते. आता गाडी पार्क करून झालेली आहे आणि आम्ही वरती जाऊन बसलो. थोड्याच वेळात आता ही आमची फेरी सुरू होईल. ही बघा, मस्त नयनरम्य नजारा आपल्याला दिसत आहे. ह्या सगळ्या गाड्या बघा कशा छान पार्क केल्या आहे. छान टेक्निक असतं यांचं. असं वाटतंय पाण्यावरच गाड्या तरंगतायत. मस्त गार वाऱ्याचा आनंद घेत आणि नयनरम्य असे हे दृश्य बघत आम्ही प्रवास करत आहोत. तवसाळ jetty पर्यंत 26 मिनिटाचं अंतर आहे. तवसाळ jetty पासून hedavi 13 किलोमीटर अंतरावर आहे.
हे hedaviचे दशभुज गणेश मंदिर आहे. हे मंदिर पेशवेकालीन असावे असे बोलले जाते. केळकर स्वामी गणेश भक्तांनी पेशव्यांच्या मदतीने हे मंदिर उभारले असेही सांगितले जाते. गणेश मूर्ती 10 हातांची आहे म्हणून या गणपतीला दशभुज गणेश म्हटलं जातं. आता आम्ही आमचा परतीचा प्रवास सुरू केला आहे. बघा, सकाळी आम्ही गणपतीपुळेचे मंदिराचं दर्शन घेतलं. ब्रेकफास्ट करून आम्ही केशवसुतांचं स्मारक पाहिलं. त्याच्यानंतर आम्ही जयगडचं गणपती मंदिर पाहिलं. तिथून पुढे jettyने प्रवास करून आम्ही hedaviचं गणेश मंदिर पाहिलं. आणि आता आम्ही ratnagiri रेल्वे स्टेशनकडे निघालो आहोत, कारण संध्याकाळची आमची वंदे भारत ट्रेन आहे, ज्याने आम्ही ठाण्याला पुन्हा घरी परतणार आहोत. तर हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे आपण कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास माझं चॅनल World of Smitalला like, share and subscribe करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व नातेवाईकांना आणि मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.